शहर संघटनेचे अध्यक्ष आणि माजी मंत्री बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह शेतमजूर दिव्यांग आणि ग्रामपंचायत कर्मचारी यांच्यासाठी पुन्हा एकदा आक्रमक भूमिका घेतली आहे आज राज्यभरात प्रहार संघटनेकडून चक्काजाम आंदोलन करण्यात आलाय धुळे जिल्ह्यातील शिरपूर शहरात देखील आज प्रहार संघटनेच्या वतीनं काही काळ महामार्ग रोखून धरला आज शिरपूर तालुका अध्यक्ष ईश्वर बोरसे यांच्या नेतृत्वाखाली मुंबई आग्रा महामार्गावर चक्काजाम आंदोलनास सुरुवात करण्यात आली आहे मोठ्या संख्येनं शेतकरी व प्रहारचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळते यावेळी टायर जाळून रास्ता रोको करण्यात आलाय तसेच आंदोलकांकडून जय जवान जय किसान आणि शेतकरी विरोधी सरकारचा धिक्कार असो अशा घोषणांनी महामार्ग दना सोडला यावेळी पोलीस आणि प्रहारच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना ताब्यात घेत महामार्ग सुरळीत केला मात्र येणाऱ्या काळात बच्चू कडू यांनी घेतलेल्या भूमिकेनं सरकारनं दखल घेतली नाही आणि अजित पवार आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेतला नाही तर यापेक्षा देखील तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी प्रहारच्या पदाधिकारी यांच्याकडून देण्यात आला सरकारने निवडणुकीच्या वेळेस मायबाप सुद्धा सरकारला मायबाप शेतकरी बांधवांना मतदारांना की आमची सरकार आल्यावर शेतकऱ्यांचा सातबारा बारा कोरा करू परंतु सत्तेवर बसून कदाचित त्यांना विसर पडला असेल की शेतकऱ्यांनी त्यांनी आश्वासन दिलं होतं की तुमचा सातबारा बारा कोरा करू परंतु आज वर्ष जवळपास वर्ष होण्यात आलं तरी आज कुठल्याही प्रकारच्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालेला नाही आमचे वंदनीय बच्चू कडू यांनी अनेक वेळा त्यांना आठवण करून दिली कुपोषणच्याद्वारे द्वारे त्यांना इशाराही देण्यात आला आज अधिक भाऊनी संपूर्ण राज्यभर चक्काजाम आंदोलन केलं होतं या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो की लवकरच सरकारचा सातबारा कोरा केला नाही तर यापुढे शेतकरी पुन्हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि हाऊसमध्ये कृषी मंत्री जर रमी खेळत असतील तर शेतकऱ्यांचं काय बलं करणार आहेत म्हणून या कृषी मंत्र्यांच्याही आदरणीय अजित पवार साहेबांनी ता, तात्काळ राजीनामा घेतला पाहिजे आणि येणाऱ्या काळात सात्कार शेतकऱ्यांचा सातबारा कोरा नाही झाला तर याच्यापेक्षा तीव्र आणि उग्र पद्धतीने शेतकरी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही